Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री मुस्ती रोडवर मंगळवार दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी भीषण अपघात झाला. एका भरधाव डंपरने एम एच तेरा डी जे चोपन्न सहासष्ट या क्रमांकाच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिल्यानं तीन बिगारी कामगारांचा जागीच मृत्यू झालाय. मृतांमध्ये देवीदास दुपारगुडे वय चाळीस, नितीन वाघमारे वय पस्तीस आणि हनुमंत राठोड वय चाळीस या तिघांचा समावेश आहे. तिघेही मुस्ती गावचे रहिवासी होते. अपघातानंतर तिघांना सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. अपघातानंतर डंपर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे मुस्ती गावात शोककळा पसरली आहे. ग्रामस्थांनी रस्त्यावरील वाहतूक नियंत्रण आणि सुरक्षेसाठी उपाययोजना करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे.
चा रहिवासी असून आज आमच्या गावात एका दिवशी तिघांचं दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. म्हणजे जेणेकरून रोजीरोटीसाठी गाव सोडून परगावी जात होते आणि सकाळी मला वाटतं हे साडेआठ ते नऊच्या दरम्यान हा असा प्रकार घडला आणि ह्यांनी मुष्टीवरून धोत्रीला जात होते रोजीरोटीसाठी आणि सोलापूरवरून भरधाव वेगाने भरधाव वेगाने एक डंपर माती भरण्यासाठी जात होता आणि त्या डंपरनी यांना तिघांनाही जाग्यावर उडवले असं आम्हाला समजलं. आणि तिथल्या स्थानिक लोकांनी जवळजवळ एक अर्धा तास झालं होतं त्यांनी मरून आणि कोणतरी रस्त्याने जात होता, आमचा ओळखीचा माणूस होता त्या मयतच्या. मग त्यांनी म्हणलं, ओळखलं त्यांनी, असा बाबा असा असा हनुमंत गोपीचंद पवार आहे. मग त्यांनी मग गावच्या तिथं स्थानिक लोकांना शेजारी पाजाऱ्यांना गोळा केलं. मग एकट्याचं धाडस होत नाही ना, तिघं एकाही जाग्यावर, त्यालाही चक्कर येऊन पडलेलं होतं. ते ते माहितीदार माणूस असं होतं, मनोहर दिपला राठोड होता, त्यांनी त्या समाजाचा होता, बंजारा समाजाचा व्यक्ती होता. म्हणून त्यांनी तिथल्या आमच्या रमेश चव्हाण माजी डेप्युटी सरपंच यांना कळवलं. मग त्यांनी गेलं, त्यांनी मला फोन लावले आणि मी जस्ट घरातून बाहेर पडायचं त्या असं त्यांचं आलं फोन आलं. फोन आल्याबरोबर तिथं घटनास्थळी आम्ही जायला तयार होतो, तोपर्यंत प्रेत बॉडी इकडं आणलेली होती. तर आज ते जे मयत झाले ते ते तिघही मेले. त्यांचे एवढं नाजूक परिस्थिती आहे, तिघालाही शेती नाही, तिघालाही घर नाही आणि तिघांचेही ले लहान लहान लेकरं आहेत. आता एकट्याचे दोन वर्षाचा, एकट्याचा अडीच वर्षाचा, एकट्याचा तीन वर्षाचा असा त्यांचा आहे. आणि करता पर्वत पुरुष ह्यांनीच होते, घरात कमावणारा पुरुष हे तिघच होते आणि त्यांचे बाया सगळ्या घरात होते. आणि आमच्या जे मयत आहे हनुमंत गोपीचंद पवार ह्यांच्या तर एकदम बाई जरा भोळसर आहे आणि ते भोळसर म्हणल्यावर जवळजवळ ते भाकरीच तेवढं बडवत होते, त्याला काय ज्ञान ज्ञान काय असं गाव चार बायात बसणं उठणं हे काय माहिती नव्हतं.
काय मागणी आहे तुमची?
मग आमची मागणी काय, असं तिघंही हे मयत झालेले आहेत, या तिघांनाही आर्थिक मदत मिळो आणि हे तिघांच्याही लेकरांना शैक्षणिक किंवा आर्थिक व्यवस्था अन्न वस्त्र निवारापासून हे वंचित राहू नये याची आम्हाला एक ग्रामपंचायत मुस्तीतर्फे आमची मागणी आहे.